Break fail झाल्यानं शिवशाही बसचा अपघात. अकोल्यातील अशोक वाटिका चौकातील घटना. चालकाने बस बंद पडलेल्या पेट्रोल पंपात घुसवल्यानं मोठा अनर्थ टळला. अकोल्यात शिवशाही बसचा अपघात झालाय. अमरावती जिल्ह्यातील अचलपूरवरून अकोल्याला येणाऱ्या शिवशाही बसचे ब्रेक निकामी झाले आणि त्यामुळे अपघात झाला. बस चालक मनोज तायडे यांच्या समय सूचकतेमुळे मोठी दुर्घटना टळली. ब्रेक निकामी झाल्यानंतर चालकाने बस बंद पडलेल्या पेट्रोल पंपात घुसवल्यानं मोठा अनर्थ टळलाय. अकोल्यातील अशोक वाटिका चौकात ही घटना घडली आहे. सुदैवाने यात कोणतीही जीवितहानी झालेली नाही.
पूर्ण उडतात आता नाही इलाज असतं ते मुद्दाम म्हटला तर याला भीतीला टेकवा म्हणून ते मुद्दाम भीतीला टेकवली, नाही तर ते मग पूर्ण लाईन उडाली असती. सिग्नल बंद होता. नाही नाही लागलं की कोणाला काहीच नाही, हे फक्त ते भीत पडली, लागायचा काही प्रश्नच नाही.
का भरती हे?
ते बंदच करून द्या. हा, मागं घ्या, प्रेशर थोडी आहे गाडीले. बलून बसले ना गाडीले पुरे. सरा का तेले अंदर जाऊ द्या, तेले अंदर जाऊ द्या.
अमरावतीवरून वापस येतो तुम्ही, गाडी akola डेपोची आहे आणि आता डेपोमध्ये चाललो होतो, तर इथं अशोक वाटिकेच्या अगोदर सिग्नल बंद होता. सिग्नल बंद असल्यामुळे मी गेअर बदलला, गाडी थांबवायच्या हिशोबाने गाडी कंट्रोल करून आलो, तर गाडीचा ब्रेकचं पॅडल एक मध्ये एकदम आतमध्ये गेलं. माझ्या ते लक्षात आलं की गाडीचे ब्रेक लागून नाही राहिले, break fail झाले. त्यामुळं मी या भीतीचा सहारा घेऊन गाडी भीती गाडी हे लेफ्ट साईडला मारून भीतीला टेकवली. प्रवासी नव्हतो आम्ही गाडीत. गाडीचं नुकसान झालं, काच फुटला गाडीचा आणि समोरचा शेव चपला, लागू लागू वगैरे कोणालाच नाही.
Loknayak news.